निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले लोकप्रिय आमदार आदरणीय शेखर सर निकम, माजी आमदार आदरणीय सुभाषजी बने साहेब, आदरणीय राजू अण्णा महाडिक, आदरणीय रोहनजी बने, या गावचे सरपंच रत्नाकर सनगरे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेशजी मोहिते, मुंबई मंडळाचे अध्यक्ष उमेशजी कदम, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझ्यासोबत आलेले विनोदजी झगडे, सर्व सन्माननीय मान्यवर आणि या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी जमलेले सर्व माझे सहकारी बंधू आणि भगिनी, मी राजेंद्र अण्णा महाडिकना मनापासून धन्यवाद देतो. एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी आपण मला उपलब्ध करून दिली, कारण हा बौद्ध विहाराचा भूमिपूजन समारंभ आहे. जगाच्या पातळीवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यात चांगली लोकशाही दिली आणि त्या लोकशाहीच्या माध्यमातूनच आमच्यासारखे कार्यकर्ते मंत्री होऊ शकतात, आमदार होऊ शकतात, याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर लोकशाही दिली नसती, घटना लिहिली नसती, तरी Uday Samant देखील मंत्री होऊ शकला नसता, हे देखील मला पूर्ण ज्ञात आहे. आणि म्हणून तुमच्या मनामध्ये जो आदर आहे किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त आदर आम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आहे. मी अनेक वेळा सांगितलं की ठीक आहे, आज आपले बुध्दविहार बांधून आपण एक गौतम बुद्धांचं देखील स्मारक तयार करतोय, की ज्या गौतम बुद्धांनी शांततेचा संदेश पूर्ण जगाला दिला. आता तर जगाच्या पातळीवर युद्ध नको बुद्ध हवा अशी परिस्थिती आहे. आणि हे सगळं आपण काम करत असताना माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हा परदेशामध्ये जातो आणि परदेशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी शिकायला होते त्या घराचं स्मारक झालेलं बघतो, त्या मनस्वी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होतो. कारण जगाच्या पातळीवर स्वतःची विद्वत्ता जगाला दाखवणारा एकमेव माणूस, एकमेव व्यक्ती कोण होती तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो की मला या कार्यक्रमाला आपण बोलवलं. आताच माजी सरपंचांनी देखील सांगितले की आम्ही देखील सहकार्य केलं पाहिजे. माझं तर म्हणणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी, आम्ही काही मेहरबानी करत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जो संकल्प केलेला आहे त्याची परिपूर्तता होण्यासाठी माझ्याकडनं पालकमंत्री म्हणून जे जे काही सहकार्य तुम्हाला करावं लागेल ते राजू अण्णांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली 100% माझ्याकडनं केलं जाईल. पण हे सगळं करत असताना आता आपण बांधकामाला सुरुवात केलेली आहे. मगाशी त्यांनी सांगितलं की तिसऱ्यांदा आपण चौथ्यांदा, आता चौथ्यांदा असा आपण बांधूया की पुढचे 500 वर्ष त्याचा परत जिर्णोध्दार करावा लागणार नाही.
1957 सालामध्ये कदाचित त्यावेळच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण हे सगळं उभं केलं असेल, पण आज आमच्यासारखे सर्व सहकारी तुमच्या सोबत आहेत आणि ते सोबत असल्यामुळे तुम्हाला पुढची 500 वर्ष हे बुध्दविहार टिकेल अशा पद्धतीचं बांधकाम करण्यासाठी आम्ही सगळे मिळून सहकार्य करू. मला आपल्याला अजून एक विनंती करायची आहे. आपण 1956 सालच्या दीक्षेचा या ठिकाणी उल्लेख केला. 1956 सालामध्ये जशी नागपूरमध्ये दीक्षा घेतली गेली तशी 1956 सालामध्ये माझ्या गावामध्ये देखील दीक्षा घेतली गेली, पाली गावामध्ये, बरोबर ना? आणि आज जर त्या दीक्षा भूमिकेवर येऊन तुम्ही बघितला तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जिल्ह्यातलं सगळ्यात चांगलं स्मारक उभारण्याचा संकल्प आम्ही केलाय. त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला डिसेंबरमध्ये तुम्हाला बोलवणार. आणि आज जसं तुम्ही एक बुध्दविहार या ठिकाणी बांधताय तसं देशातलं सगळ्यात चांगलं बुध्दविहार, ज्या ठिकाणी थिबा राजानं गौतम बुद्धांची मूर्ती एका शासकीय जागेवर ठेवलेली होती, ती शासकीय जागा 17 गुंठे जागा आज महाराष्ट्र शासनानं आमच्या ताब्यामध्ये दिली. आणि बनेसाहेब, मला सांगताना आनंद होतोय की 11.5 कोटी रुपये खर्च करून या देशातलं सगळ्यात देखणं बुध्दविहार आम्ही रत्नागिरीमध्ये उभं करतोय. पण मला आपल्याला एक विनंती करायची आहे. तुमचा देखील रत्नागिरीमध्ये संपर्क असेल, तुम्ही देखील रत्नागिरीमध्ये जाताय. आता हे बुध्दविहार बांधत असताना ते बुध्दविहार होऊ नये यासाठी कोण प्रयत्न करतं त्याची देखील आपण सगळ्यांनी माहिती घेतली पाहिजे. मगाशी ज्याचे उल्लेख तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने इथे केला की या जिल्ह्यामध्ये अनेक वाड्या आहेत, पण एका एका वाड्यामध्ये 2 जयंत्या 3 जयंत्या होत आहेत. मी माझ्या गावामध्ये देखील सगळ्यांना सांगितलं की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपण जगतोय, म्हणजे तुम्हीच नाही प्रत्येक देशातला समाज ज्यांच्या लोकशाहीमुळं आज अभिमानानं जगतोय, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना आपण एकच साजरी करूया, पण आमचं कोण ऐकत नाही. म्हणून अशा पद्धतीचा आदर्श, तुमच्या वाडीसारखा आदर्श, तुमच्या भीमनगर सारखा आदर्श अख्ख्या जिल्ह्यानं जर घेतला तर सगळे वाद देखील मिटतील आणि अशी ऐतिहासिक वास्तू देखील उभी राहतील. त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच तुमचं कौतुक आहे. जास्त वेळ थांबायची इच्छा होती, परंतु पाऊस आहे, पावसात यायला इथं उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण मी इथे आलोय, ही भेट फुकट जाणार नाही, एवढाच शब्द इथल्या सगळ्या ग्रामस्थांना मी देतो. आमचा सगळ्यांचाच आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि जास्त वेळ आपला देखील न घेता तुम्हाला जे जे काही सहकार्य आमच्याकडनं करावं लागेल ते आम्ही नक्की करू, हा शब्द देतो आणि माझं मनोगत संपवतो. व्यासपीठावरची सगळीच मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहिली त्याबद्दल तुम्हाला देखील मनापासून धन्यवाद देतो, तुमचे देखील आभार मानतो आणि हा छोटेखानी कार्यक्रम संपला असं देखील जाहीर करतो.